Kannad तालुक्यातील करंजखेड येथे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या एका तरुणाने झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवार रोजी घडली आहे. सचिन अण्णाराव वाघ व एकतीस वर्षे, राहणार करंजखेड असे घटनेतील मृत तरुणाचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा तरुण स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे राहत होता. गावाकडे यात्रा असल्यामुळे तो बुधवार रोजी सकाळी घरी आला होता. दिवसभर मित्रांसोबत राहून रात्री कुटुंबियांसोबत त्याने जेवण केले. त्यानंतर भावासोबत तो झोपला, परंतु मध्यरात्री गावातील रामेश्वर मंदिराजवळ असलेल्या एका लिंबाच्या झाडाला त्याने दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करत असल्याचा मेसेज सचिन याने मृत्यूपूर्वी पिशोर येथील एका नातेवाईकाला मोबाईलवरून पाठवला होता. त्यानंतर या नातेवाईकाने मेसेज पाहून तातडीने त्याच्या कुटुंबियांना घटनेची माहिती दिली. यानंतर घरातील सदस्यांनी त्याच्या मोबाईलच्या लोकेशनवरून अंदाज घेऊन घटनास्थळ गाठले. यावेळी सचिन गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. सचिनला गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. शवविच्छेदन केल्यानंतर दुपारी दोन वाजता त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सचिन हा माजी सरपंच अण्णाराव वाघ यांचा मुलगा व पोलीस पाटील दिलीप वाघ यांचा लहान भाऊ होता. या घटनेची पिशोर पोलिसात नोंद करण्यात आली असून प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.